शेतकऱ्याला काहीही परवडत नाही. जर परवडलं तर ऊसाची जी टोपणं आहे ती काढून जनावराला घालून जे दूध मिळत असेल दुग्ध व्यवसाय त्यातूनच त्याचं भागेल. ऊसावरती काही भागत नाही. वर्षानुवर्षे असणारे कर्जसुद्धा थकीत झाले. जे विदर्भात यापूर्वी आत्महत्या व्हायच्या किंवा होत होते ते आत्ता आपल्या पश्चिम महाराष्ट्रात होतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि बायडिंगसाठी लागणाऱ्या दोन टोपणांचा विचार करून जर 1% वजावट होत असेल तर हे शेतकऱ्यावरती मोठा अन्याय आहे. फवारणी करायला पंप लागतात, ती उसावर आणायची, पंप कुठून आणायचे त्यानं? म्हणजे सोयाबीनच्या पिकासाठी देता पण ऊसाच्या पिकासाठी देत नाही आणि ऊसाचा कर मात्र कट करून घेता. ही एक शोकांतिका आहे शेतकऱ्यासाठी. या शेतकऱ्यांच्या असणाऱ्या प्रश्नासाठी शाहू न्यूज चॅनलनं जे काही व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे तो अतिशय चांगला आहे, स्तुत्य आहे. त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो.
साऱ्या जगाचा भार ज्याच्या खांद्यावर त्याच बळीराजाच्या उसाला मात्र सरासरी 3200 रुपये दर आणि याच दरामध्ये वर्षापोटी सर्व खर्च भागून बळीराजाच्या पदरात किती रुपये पडणार याचा सर्वांगीण हिशोब आपण याच बळीराजांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथा असतील त्या व्यथा देखील आपण शाहू न्यूज चॅनलच्या माध्यमातून वारंवार मांडणार आहोत. तर नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार, मी उदयसिंह पाटील. आज जे कारखान्याच्या सर्वच जिल्ह्यातले, कोल्हापूर जिल्ह्यातले कारखाने बघितले तर कुणी 3100, कुणी 3200, कुणी 3300 रुपये दर जाहीर केला आहे. जास्तीत जास्त करून 3100 रुपये दर जाहीर केला आहे. आज जर बघितलं तर सामान्य शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी जे आहेत त्यांचं एकरी 10 टन ही पाणीपुरवठा संस्था घेते. म्हणजे सरासरी 30 ते 35 टन ॲव्हरेज जर निघालं तर पहिले 10 टन त्याच्या बाजूला जातात आणि 10 टनात मशागत, लागवड, भांगलन, त्याचा जो पूर्व खर्च जो आहे तो सगळा विचारात घेतला तर शेतकऱ्याच्या पदरी काहीही पडत नाही. आणि हे पडत नसतानासुद्धा पश्चिम महाराष्ट्रात हे पीक चांगलं आहे, पाण्याखालचं आहे, नगदी आहे असं समजून सर्व प्रकारच्या कपाती केले जातात. एवन साधं तलाठी कार्यालयापासून 1 रुपये 80 पैसे गुंठ्याला टनेचा दर लावला जातो ह्या ऊसाच्या पिकाला. तिथून पुढं जे कपात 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 होती त्यामध्ये कारखाने पानंद अतिक्रमण पानंद दुरुस्ती असेल, त्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल, त्यानंतर तुमचं बघितलं तर म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो की बायडिंग म्हणून ज्या पेंड्या मुळ्या किंवा तो जो भारा बांधला जातो ऊसाचा त्याच्यासाठी जो खर्च येतो त्यासाठी म्हणून 1% कपात करतं. जर टनेजच्या पाठीमागे 1% कपात विचारात घेतली तर आज शास्त्रज्ञ किंवा शेती अधिकारी किंवा शेतीतील तज्ज्ञ माणसं काय सांगतात की जर 36 ते 37 पेरं, 40 पेरं जर तुमच्या उसाला आली आणि त्याचा प्रत्येक पालाने पाला टोपण तुम्ही जर काढून उसामध्ये टाकलं तर त्याचं एक हेक्टरी 1.5 ते 2 टन जास्तीत जास्त तुम्हाला सेंद्रिय खत मिळेल. मग 1.5 टनापर्यंत जर सेंद्रिय खत मिळत असेल हेक्टरी, 36 पेरांचा ऊसाचा जर विचार करून आणि बायडिंगसाठी लागणाऱ्या 2 टोपणांचा विचार करून जर 1% वजावट होत असेल तर हे शेतकऱ्यावरती मोठा अन्याय आहे. आणि नगदी पीक म्हणत असतानासुद्धा आज जर बघितलं तर त्याचा खर्च जो आहे शेतकऱ्याच्या या सर्व पीक आणण्यासंदर्भातला, मग तो काहींचा 13 महिन्यात असेल, काहींचा अगदी 18 महिन्यातही जातो आहे, म्हणजे काही कारखान्यांच्या ह्याच्यावर. तर तो खर्च त्या दरम्यानचा जर बघितला, त्याची मशागत, त्याचं कष्ट, ते सगळं बघितलं तर अगदी पदरात त्याच्या निराशा आहे. कारण सगळ्यांनी उठायचं आणि म्हणायचं शेतीचं पीक चांगलं आहे, कारण माझ्या तुलनेत जर बघितलं तर दुसऱ्याच्या पाणीपुरवठा संस्थेचं पाणी असेल किंवा काय असेल तर त्या तुलनेत त्या शेतकऱ्याला काहीही परवडत नाही. जर परवडलं तर ऊसाची जी टोपणं आहे ती काढून जनावराला घालून जे दूध मिळत असेल दुग्ध व्यवसाय त्यातूनच त्याचं भागेल. ऊसावरती काही भागत नाही. वर्षानुवर्षे असणारे कर्जसुद्धा थकीत झाले. जे विदर्भात यापूर्वी आत्महत्या व्हायच्या किंवा होत होते ते आत्ता आपल्या पश्चिम महाराष्ट्रात होतील असं एकंदरीत चित्र दिसतंय.
पोटच्या पोरासारखं वर्षभर उसाला सांभाळून त्याची सगळी जोपासना करून शेवटी वर्षाला ऊस घालवताना खंडणी द्यावी लागते. तोडकरी असतील, ऊस वाहतूकदार असतील, यांना पैसे देऊन कुठेतरी ऊस न्यावा लागतो. त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
कसं आहे माहिती आहे काय, ऊस तोडणीसाठी आज बघितलं तर की शेतकऱ्याला शेतीच्या मालासाठी आपल्या मालाला दर ठरवण्याचा अधिकार नाही. दुसरी गोष्ट कसं आहे की ज्या त्या कार्यक्षेत्रातले ऊस घालवण्याची किंवा नेण्याची पद्धत ही असल्यामुळं एक की आडून मारलं जातं आहे शेतकऱ्याला. म्हणजे तुमची ओढणी आहे, तुमच्या ऊसात ओल आहे, तुमचं काढावा लागतो, तुमचा पडलेला आहे ऊस, तुमच्या ऊसात पाला असा जास्त आहे किंवा तुमचा वाडं वाळलेला आहे, अशी कारणं अनेक सांगून त्या शेतकऱ्याला म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला की त्याच्या मनामध्ये एक नैराश्य आणलं जाते. मग तो कुठंतरी जाऊ दे, आपल्या ऊसातून नुकसान व्हायला नको, पाणीपुरवठा दिवसेंदिवस कमी व्हायला लागला, उन्हाळा वाढत जाईल तसं तसं उंदरांचा किंवा याचा प्रादुर्भाव होऊन ते नेतात. मग ते काही वेळा उंदरांचा प्रादुर्भावाला पिकाचं टनेज ॲव्हरेज जे आहे ते कमी येतं. हे होऊ नये म्हणून मग काय करतात शेतकरी, गडबड करतात. मग काही काही वेळा कसं का त्याला पिटवून द्यायचा आणि पिटवून देऊन न्यायचा प्रयत्न करायचा. मग ऊस सगळा जळल्यानंतर त्याचं वजन हे 100% घटणारच. दुसरी गोष्ट कसं की मग सांगायचं टनेजला 100 रुपये पाहिजे आहेत, मग 100 रुपये असले तर नेतो. आणि समजा त्यांनी जादा भरलं गेलं, तटला तर ट्रॅक्टर आणा, JCB आणा, तोही त्या मालकानं खर्च बघायचा.
आणि 100 रुपये टनेजला देऊनसुद्धा शेवटला म्हणायचं, मालक तुमचं एवढं केलं, एक सोखुशी म्हणून काहीतरी पार्टी द्या, जेवण द्या, मटण द्या, ह्याही सगळ्या गोष्टी होतात. कारखाना मग ज्यावेळी कारखान्यांच्याकडे वरिष्ठांच्याकडे बऱ्याच तक्रारी शेतकऱ्यांच्या गेल्या त्यावेळी कारखान्याने एक पत्र काढलं की अशी खंडणी कोण मागत असेल तर कारखान्याला कळवा. आणि कुठंतरी शेतकऱ्याचा लवकर जाऊ दे म्हणून काय त्यांची मागणी आहे तर कुणी कुणावर तक्रार करायची, मग ते ऊसाच्या कांड्या मुद्दाम मारायच्या ऊसाच्या वाड्यातून किंवा तिथं जाग्याला पडल अशी व्यवस्था करायची, ऊस वरूनच एक 6 इंच धरून मारून तोडून टाकण्याचा प्रयत्न करायचा, पाल्यात ऊस मुजवण्याचा प्रयत्न करायचा, अशा काही प्रकार होतात म्हणून शेतकरी तक्रार करायला घाबरतो. आणि दुसरी गोष्ट अशी पण असते, जे स्लिप बॉय असतात किंवा जे कारखान्याचे कर्मचारी असतात, जे अगदी फडापर्यंत काम करणारे शेतकरी आणि त्या ऊस तोडणी कामगार यांच्यातले दुवा, ते म्हणतात अरे त्याला काहीतरी द्या ना, त्या फडकऱ्यांना द्या आणि न्या. मग कारखाना एकीकडे पत्र काढतो की शेतकऱ्यांना तुम्ही मागितलं कोणी पैसे तर संपर्क साधा, आणि त्याच कारखान्याचे प्रतिनिधी किंवा ते कर्मचारी सांगत असतात त्यांना काहीतरी चहा पाण्याला द्या आणि हे न्या. मग त्यामुळे शेतकऱ्याची द्विधावस्था होते ना, त्यांनी कुठला निर्णय घ्यायचा की काय करायचं, या परिपत्रकाप्रमाणे जायचं का या अधिकाऱ्याचं ऐकायचं, असा प्रश्न होतो. त्यामुळे ती जी खंडणी आहे ती दिवसेंदिवस वाढायला लागली आणि शेतकऱ्याला त्याचा त्रास व्हायला लागला आहे निश्चित. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात ऊस उत्पादक हा फार श्रीमंत आहे, त्याला खूप काही मिळतं अशी भावना सरकारची झाल्यामुळं मागील एक महिना 2 महिन्यापूर्वीचं परिपत्रक आहे की जे फवारणी पंप असतात, औषध फवारणी किंवा याचे पंप असतात, हे पंप देतानासुद्धा एक GR होता की त्यामध्ये सोयाबीन नोंद असेल, सोयाबीन पीक असेल तरच त्याला तो फवारणी पंप मोफत मिळेल. ऑनलाईन अर्ज करायचे होते आणि त्याला मोफत दिले, काही ऑफलाईनसुद्धा घेतले फॉर्म आणि त्यांना ते मोफत दिले. मग मी काय म्हणतो की ज्या ऊसाला कुठली फवारणी करायला पंप लागतो की नाही, आणि तुम्ही ज्या ज्या निधी घेता शासनाचा, ऊस पीक जास्त आहे म्हणून ते तुम्ही करता, तर शासनाच्या त्या ऊस पिकासाठी ज्या फवारण्या कराव्या लागतात, मग आळवणी असेल किंवा जे बुरशीनाशक मारण्यासाठी असेल किंवा हमलासारखे जे पदार्थ आहेत ज्याला कीड वगैरे निर्माण झाली तर मारण्यासारखे असेल, फवारणी करायला पंप लागतात, ते ऊसावर आणायचे पंप कुठून आणायचे त्यांना? म्हणजे सोयाबीनच्या पिकासाठी देता पण ऊसाच्या पिकासाठी देत नाही आणि ऊसाचा कर मात्र कट करून घेता, ही एक शोकांतिका आहे शेतकऱ्यासाठी. त्यांची व्यथा ज्या पद्धतीनं मांडायला पाहिजे त्या पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी मग अगदी गाव पातळीपासून विधानसभा, विधान परिषदेमध्ये किंवा लोकसभा, राज्यसभा, सर्वोच्च सभागृहातसुद्धा पाहिजे तशी मांडली जात नाही. नुसते बोलतात लोक आणि करत नाहीत. तर आज खरोखर म्हणजे या शेतकऱ्यांच्या असणाऱ्या प्रश्नासाठी शाहू न्यूज चॅनलनं जे काही व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला आहे तो अतिशय चांगला आहे, स्तुत्य आहे, त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो.